तर इथं मी 2 चमचे कॉफी, 2 चमचे पाणी आणि 2 चमचे साखर घेतलेली आहे आणि छान असं फेटून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडं ही नेस्लेची कॉफी, सॉरी, नेसकॅफेची कॉफी आहे क्लासिक. आणि इकडं दूध गरम होतं आहे आणि इथं शेवग्याच्या शेंगा बनवल्या, अजून शिजता आहे. आणि इकडं भात बनवलेला आहे.
आणि लवकर स्वयंपाक करण्याचं कारण असं की आज हनुमान जयंती आहे आणि हनुमान जयंती असल्यामुळे मंदिरामध्ये जायचं होतं आम्हाला, त्यामुळे मग मी लवकरच स्वयंपाक करून घेते. आणि असे 8 वाजेपर्यंत माझा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला असतो. मग कसं होतं, पिलूला जेव वगैरे घालायचं आणि त्यामध्ये खूप टाईम वगैरे जातो, मग आवरत नाही लवकर, त्यामुळे मग मी लवकरच स्वयंपाक करून घेते. इथे शेवग्याच्या शेंगा चपाती पण बनवलेली आहे, त्यावरती झाकण ठेवायचं राहिलं होतं कारण चपातींचा डब्बा आहे तो मी घासून काढलेला. आणि भाजी भात बनवलेला आहे. त्यानंतर इथं कॉफी बनवते. तिथं मी 2 चमचे कॉफी, त्यानंतर 2 चमचे पाणी आणि 2 चमचे साखर छान असं विस्करने फेटून घेतलेलं आहे. ते तुम्हाला दाखवायचं राहिलं, नेक्स्ट टाईम नक्की दाखवेल. आणि त्यानंतर मग दूध गरम करून घेतलेलं आहे आणि जर तुम्हाला आणखी साखर पाहिजे असेल तर दुधात साखर टाकू शकता. त्यानंतर ग्लासमध्ये कॉफी टाकून घेतली मी 1-1.5 चमचा, दोन्ही पण म्हणजे 1-1 चमचा असं. आणि त्यानंतर गरम केलेलं दूध टाकलं आणि जर तुम्हाला साखर पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकतात. गार्निशिंगसाठी चॉकलेट सिरपही टाकू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. आणि मस्त हॉट कॉफी तयार होते आणि मस्त छानही लागते. बाहेरच्या पिण्यापेक्षा घरी पिलेली कधीही चांगली, करून पिलेली. हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आता मी चाललेलो आहे मंदिरामध्ये, कारण आज आहे हनुमान जयंती आणि मी छान असं दर्शन घेऊन येतो. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त छान किती सुंदर मंदिर सजवलेलं आहे आणि गर्दीही खूप होती. तर हे संकटमोचन हनुमान मंदिर आहे. तर त्यानंतर दर्शन घेऊन आम्हाला आणायचं होतं दूध, तर मग तिथे मध्येच टरबूज दिसलं, तर मग पिलूला टरबूजही घ्यायचं होतं, तर टरबूजही घेतलं, बाकीचं सामान वगैरे घेतलं.
तर हे काल रात्री लावलेलं दही होतं, म्हणजे रात्रभर बाहेर ठेवलं आणि सकाळी मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि आता दुपारी किंवा मग संध्याकाळी छान असं दही होतं. तर आता मी याची लस्सी बनवणार आहे.
आणि सगळे म्हणतात, म्हणजे असं मी ऐकलेलं, आपण घरी बनवलेली लस्सी कधी बाहेरच्या लस्सीसारखी होत नाही, जशी आपण बाहेर रेस्टॉरंट वगैरे पितो तर असं काही नसतं. आपण यामध्ये जर आईस्क्रीम वगैरे जर घरी बनवून त्यामध्ये टाकली तर ती छानच होते. आणि बाहेरची एवढी कॉस्टली घेण्यापेक्षा आपण त्याच पैशामध्ये डबल आणि जास्त वेळेस लस्सी करून पिऊ शकतो. त्यामुळे घरी बनवलेलं आणि घरचं कसंही फ्रेश असतं आणि चांगलंही असतं, आपल्याला ते माहिती नसतं. त्यामुळे तर मी इथं दही लावलेलं होतं काल, म्हणजे मी काय करते संध्याकाळी लावून ठेवते, बाहेर ठेवायचं, फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. त्यानंतर सकाळी फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंड झाल्यानंतर मग आपल्याला खायला दही रेडी असतं. तर मला 2 ग्लास लस्सी बनवायची, त्या अंदाजे मी दही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं, साखर टाकली त्यामध्ये 2-3 चमचे, तुम्ही तुम्हाला गोड पाहिजे तेवढी टाकू शकता. त्यानंतर इथं डायरेक्ट विलायची सोलून टाकते मी, कारण मग आता हे मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, त्यामध्ये ती बारीक होऊन जाईल आणि थोडीफार दाताखाली आली तरीही ती चांगलीच लागते, टेस्ट तिची एक फ्लेवरच येतो इलायचीचा.
आणि बाहेर कसं वेगवेगळ्या टाईपचे लस्सी भेटतात आपल्याला, त्यामुळे मग आपल्याला घरी बनवलेली लस्सी छानच असते. आणि त्यानंतर मग काय करायचं, मिक्सरमध्ये मी इथं साखर, दही आणि विलायची टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मग मिक्सरमध्ये छान असं फिरून घ्यायचं, खूप जास्त नाही फिरवायचं, प्लस मोडवरती एक दोन वेळेस फिरवून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त आपली लस्सी जास्त पातळ होत नाही आणि मस्त होते छान. तर इथं लस्सी झटपट होणारी लस्सी अशी तयार आहे, खूप जास्त टाईमही लागत नाही आणि मेन म्हणजे पटकन होते, कधीही आपण बनवून पिऊ शकतो. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तर लस्सी वगैरे काहीतरी थंड पाहिजेच असतं, काही म्हणा तुम्ही ताक, छास, लस्सी, मठ्ठा वगैरे काही ना काही सर्वजणच करून पितात. तर तुम्ही ते बघू शकता, मस्त लस्सी तयार झालेली आहे आणि छान असं थंड आता पिऊ आम्ही. आणि त्यानंतर मग तुम्हाला भाजीपाला दाखवते काय काय आणलेलं आहे ते.
तर एवढं सगळं आणलेलं आहे. तर ही तांदूळची भाजी आहे, ही कितीची ती 20ची अर्धा होती, ही निवडून ठेवायची आहे. त्यानंतर धनिया 30चे पाव, त्यानंतर कद्दू आणि 30 रुपयाच्या मिरच्या आणि टरबूज 70 रुपयाचं म्हणजे 30 रुपये किलो आणि केळी पण 30 रुपयाची 1 किलो आहे कच्ची आणि ही पिकलेली आणलेली आहे 40 रुपये डझन, 40 रुपये किलो म्हणजे अर्धा किलो 20 रुपयाची. तर एवढं सगळं आणलेलं आहे.
त्या उन्हाळ्यामध्ये कसं सर्वच भाजीपाला कॉस्टली असतो आणि टरबूजही 30 रुपये किलो आहे आमच्याकडे. आणि त्यानंतर दूधही आणलं होतं, तर दूधही तापून ठेवलं, सर्व भाजीपाला काढून ठेवला आणि जो फ्रीजमध्ये ठेवायचा तो ठेवून दिला. आणि आता मला भाजी निवडायला काही टाईम वगैरे नव्हता, त्यामुळे मग मी तशीच ठेवलेली आहे. आणि मी तर असंच करते, जे स्वस्त भाजीपाला असेल तेच मी घेऊन येते.
मंदिरामध्ये जाऊन आलो, त्यानंतर भाजीपाला आणला आणि स्वयंपाक आधीच करून गेले होते, त्यामुळे स्वयंपाक आधीच काही टेन्शन नव्हतं. जेवण वगैरे केलं, सर्व भांडे वगैरे पण आवरून ठेवलं, किचन आवरलं, दूध तापून ठेवलेलं आहे आणि लस्सी तुमच्यासोबत शेअर तर केलेलीच आहे, लस्सी बनवली होती मी आणि आज कॉफी पण बनवली होती, कोल्ड कॉफी, तेही तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर असा आजचा दिवस होता आणि मग आज जयंती पण होती, हनुमान जयंती, त्यामुळे मग मंदिरात पण गेलो, असंही जातो तिकडं थोडंसं एक लांब मंदिर आहे, तिकडे जायचं होतं पण टाईम नव्हतं. बघू आता नंतर कधी वेळ भेटेल ते. असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.